नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे आणि हा माझा मित्र यश तबीब. आज आम्ही योगायोगाने याचा यूट्यूब चॅनल आहे पहिली गोष्ट, आणि माझ्यापेक्षा चांगला म्हणजे खूप उत्कृष्ट यूट्यूब चॅनल आहे त्याचा, आणि सबस्क्रायबर पण बरेचसे आहेत. साधारणतः मला वाटतं 8,500 झालेले आहेत, माझ्यापेक्षा डबल आहे.
8,500 व्हायला आले.
तर मी इकडे आम्ही कॅम्पला आलो होतो बाईकच्या कॅम्पसाठी इंटरव्ह्यू द्यायला, तर मला तिथं भेटला. नंतर म्हटलं आज माझ्याजवळ घर मंडणगडला जवळच आहे, तर त्यानिमित्तानं त्यालासुद्धा माझ्या घरी बोलवलं. बरं वाटलं जरा, कारण यूट्यूब चॅनल त्याचा फास्ट आहे आणि मोठा युट्यूबर आहे, म्हणून म्हटलं तर माझ्या घरी ये जेवायला. तर आल्या ते जेवणामध्ये आम्हाला काय नियोजन नव्हतं आमचा, आम्ही फक्त असंच घरचे घरगुती जेवण बनवलं होतं, पण ते जेवणामध्ये आम्हाला जवला भेटला आहे, सुका जवला बनवला आहे आमच्या बायकोन, आणि कालवान बनवला आहे, वाकटीचा कालवान.
नियोजन नव्हतं. आणि वाकटीचा कालवण.
तर अशा पद्धतीने आज माझ्या घरी आलेलं आहे.
आणि
तर काय यश काय सांगशील, कसं वाटतं तुला माझ्याकडे आल्यावर?
पहिलं तर मी सांगतो, प्रत्येक युट्यूबर छोटा किंवा मोठा नसतो, प्रत्येकजण सारखा असतो. कारण आपण देखील शून्यातून वरती आलेलो असतो, आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. फक्त त्याच्यामध्ये पाठीमागे कष्ट जास्त असतात. पहिले स्टार्टिंग आपल्याला भरपूर मेहनत करायला लागते, कारण आपण बोलतो प्रत्येकाला माणसाला वाटतं की युट्यूबर लोक भरपूर पैसे कमवत असतील किंवा काय कमवत असतील. कारण मित्रांनो, पहिली जी स्टार्टिंग असते ना, आपण जिथे व्हिडिओ काढायला जातो त्याच्यामध्ये पहिले आपले जे पैसे गुंतवावे लागतात ना, ते खूप असतात, गुंतवायला लागतात, ते आपल्याला समजून येत नाही किती पैसे जमतात ते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, त्याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे. कारण आपला वेळ काढून आपल्याला दुसऱ्याकडे व्हिडिओ बनवायला जायचा असतो, कारण आपल्याला कंटेंट दुसरा शोधायचा असतो. आणि काकांनी सांगितलं तर मी मोठा युट्यूबर आहे, मोठा युट्यूबर काय नाही, प्रत्येक माणूस हा एक छोटा युट्यूबरच असतो. छोट्या युट्यूबरपासून तो मोठा युट्यूबर बनतो. आणि काकांचं पण चॅनल आहे महेश भानसे म्हणून, कोकणी महेश भानसे, तुम्ही जर बघतच असाल चॅनलला व्हिडिओ. काका पण भरपूर मेहनत करतायत. कारण का माहिती आहे, आपल्या जर मराठी माणसाला आपण मराठी माणसांनी सपोर्ट नाही केला ना, तर मराठी माणूस पुढे जाऊ शकत नाही. तर काकांच्या पण चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त व्ह्यूज येऊ द्या आणि व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा जर तुम्ही कोकणी माणसं असाल तर.
बरोबर.
आणि मराठी माणसं तर आपले सपोर्ट करतातच, कोकणी माणसं देखील सपोर्ट करतात. याचा नाही का काकांना पण एक मोठ्या चांगल्या लेवलला तुम्ही नेऊन ठेवा. कारण कसं माहिती आहे, आपण काहीतरी मेहनत करतोय, लोकांना हसवण्याचं काम असेल किंवा लोकांपर्यंत कुठली इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचं काम असेल, हा एक युट्यूबर करतो आणि त्याच्यामागे मेहनत आहे ना, भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत असते. तर काकांना पण जास्तीत जास्त सपोर्ट करा. काका पण भरपूर मेहनत करतायत. काकांना काय काय इकडे अडथळे येतात, म्हणजे मला काका भरपूर वेळा भेटतात. काका बोलतात की माझ्या यूट्यूबला असा प्रॉब्लेम झाला आहे किंवा गुगल ॲडसेन्सचा पिन नाही आला आहे किंवा थोडा कुठला अडथळा आला, तर काकावर कधी कधी फोन लावतात. पण मी पण मेहनत करतो, म्हणजे त्यांना मदत करतो. कारण काय काय युट्यूबवर बघितलात ना आपण की मदत करत नाही, म्हणजे सांगत नाही की त्याच्यामध्ये का असतो. कारण काय माहिती आहे, प्रत्येक युट्यूबरने ना, माझं म्हणणं आहे वैयक्तिक, प्रत्येक युट्यूबरने ना दुसऱ्या युट्यूबरला मदत केली पाहिजे, तरच तो माणूस भविष्यात पुढे जाऊ शकतो, बरोबर ना?
बरोबर बरोबर
तर एवढंच बोलतो मी, जास्त काय नाही बोलत.
हा हा धन्यवाद. आणि माझी जरा माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आणि माझ्या घरी आल्याबद्दल प्रथम तुझे सर्वात स्वागत करतो आणि असंच मला सपोर्टिंग करत राहा.
Thank you. आणि तिकडं काकी पण व्हिडिओ काढायला बसल्यात आहेत. काकी पण कधी पण आल्या ना आमच्या गावात पण, म्हणजे काका गणपती रंगवण्यासाठी येतात. काकांचा खरा म्हणजे जो व्यवसाय आहे ना तो गणपती रंगवणे किंवा कलर पेंटिंग करणे, हे काकांचा व्यवसाय आहे. तर काकांना तुम्ही कॉल देखील करून काकांकडनं चांगल्या चांगल्या ना घर म्हणजे घर रंगवू शकता किंवा गणपती बाप्पाच्या मूर्त्या किंवा हे बघा इकडे बहुतेक तुम्ही पेंटिंग बघत असाल, चांगल्या चांगल्या ना 3D painting पण करून भेटतात काकांकडे.
इकडे पाठीमागे पेंटिंग केलं आहे मी इकडे बघ. हां
तर काकांना जास्तीत जास्त सपोर्ट करा.
हां,
आणि काकांना एक खरोखर म्हणजे आपण बघायला गेलात ना एक एक चांगले माणूस म्हणून म्हटलं ना एक समाजामध्ये तरी एक नंबर माणूस आहे. कारण आम्ही बघतो, कारण गणपतीच्या जेव्हा मूर्त्या जेव्हा आम्ही आणतो ना तर प्रत्यक्षात आपल्याला म्हणजे आतमध्ये फक्त एकदा बघायला देतात मूर्त्या, 17 वेळा जाऊन देत नाही. पण आम्ही ना तिथं काकांच्या बाजूला तिथं बसलेलो असतो मूर्त्या रंगवताना पण ती एक मजा असते बघायला.
बरोबर. हा मेन वैशिष्ट्य आहे. आणि कसं आहे, प्रत्येकाला कला बघण्याचा आनंद घेण्याचा करता आहे, हे हक्क आहे.
हा बरोबर.
मी जरी कला माझीच कला तू चोरू शकत नाही, पण तुला दाखवेन तर तू कधी भविष्यात करू शकतोस माझ्या पाठीमागून.
नाही बरोबर. हा भविष्यात करू शकतो.
आपला उद्देश आहे म्हणून मी लहान मुलांना वगैरे मी कधी जा म्हणून म्हणत नाही. येऊ दे, असू दे, असे कितीतरी येऊन गेले.
हा कारण गेल्या वर्षी आमच्या इकडे एक स्टोरी झाली.
हां हां,
गणपतीचा मला वाटतं हात आपला तुटलेला ना काहीतरी, एका मुलाने वाटतं गणपतीचा वाटतं काहीतरी धक्का लागला तर हात तुटला, तरी पण काका पूर्ण शांततेमध्ये राहून त्याला काहीच बोलले नाही.
बरोबर
आणि दुसऱ्या दिवशी बघतो तो काहीतरी दुसऱ्याने कलर सांडवला गणपतीवर, म्हणजे साईडला कलर पडला, बरोबर ना.
बरोबर.
तर काका काय ना म्हणले, म्हणजे एक विचार करायचा दुसरा माणूस असला असता ना काकांच्या ऐवजी दुसरा माणूस, तो किती हाय प्रेशरला गेला असता त्या टायमामध्ये. पण तेव्हा गणपतीचे दिवस पण कमी राहिलेले, मला वाटतं 10 काय 9 दिवस राहिलेले गणपती येण्यासाठी.
एकदा बरोबर बरोबर बरोबर. तसाच एक किस्सा झालेला मला माहिती आहे.
तर हा किस्सा झालेला.
आपला ओमकार तबीब आहे ना, ओमकार तबीबनी पण असाच तो असा होली खेळत होता, असा होली खेळता खेळता डबाच उडवला त्यांनी आणि पुरे पासा गणपतीना कलर लागला झालं.
हा <laughs>
तो कलर होता येलो कलर, प्लास्टिक पेंट, गणपतीला परत री करायला झाला.
बरोबर
पण मी काय बोललो नाही, कारण गणपती त्याच्या मायाकडे असायचा ना तो, आणि यायचा रोज.
बरोबर बरोबर.
पण त्या मस्तीमध्ये केलं, पण नाही काय बोललो त्याला, जाऊ दे असू दे.
रोज.
यंदा झालाय आणि आपल्या आणि रोज यायचं रात्री पोरं वगैरे सपोर्ट करायला, मुलं सर्व यायचे कोलेवाड्यातले, तर मला लय सपोर्ट करायचे, अजून पण येतात, असे नाही आहे का.
हम्म. आणि मित्रांनो एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आता काका मी आणि माझे 2 अजून युट्यूबर मित्र आम्ही प्लॅनिंग करतोय लवकरात लवकर तुम्हाला कोकण किनारपट्टी आहे ना, सर्व जे गाव आहेत ना, मेन म्हणजे प्लेस आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे त्याच्यामध्ये मंदिर असू दे किंवा बंदरे असू दे किंवा फिश मार्केट असू दे किंवा बीच असू दे, हे दाखवण्याचा आम्ही लवकरात लवकर तुम्हाला प्रयत्न करणार आहोत.
बरोबर
आणि काकांना मी बोटीमध्ये फिशिंगला सुद्धा घेऊन जाणार आहे. आम्ही जाणार होतो पण ॲक्च्युली ना कसं माहिती आहे, लवकर काका मुंबईला पण असतात, कामानिमित्त मुंबईला जातात, त्यामुळे टाइम भेटत नाही.
बरोबर.
तर लवकरात लवकर आपण नेक्स्ट प्लॅनिंग करणार आहोत आणि तिकडे पण जाणार आहोत आम्ही. त्या पण व्हिडिओला आमच्या खूप सपोर्ट करा. आणि याच्यामध्ये आपले 2 अजून युट्यूबर ॲड होणार आहेत, एक किरण दादा असेल आणि अजून एक मित्र आहे माझा, तो एक तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये. तर आमच्या चौघांना देखील चांगला चांगला सपोर्ट करा.
नक्की. आणि व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट मात्र नक्कीच करा. हां, ते तुम्ही कमेंट करायला विसरता, तर कमेंट करायला तुम्ही विसरू नका.
हां,
आणि आता तुम्ही पहिला जेवायला पण या. आमचा आता जेवण आमचा थंड झाला.
या जेवायला, आम्ही जेवायला बसतोय. थंड थंड झालंय.
तुमच्याशी बोलता बोलता पण आम्हाला तुम्हाला जरा सांगायचं होतं, बरेच दिवसांनी माझ्याकडे आलाय.
या भाकरी खायला चपाती.
सुकट्यांची भाकरी, सुकटा बारीक बारीक सुट्टा, <laughs> मस्त लागली वाटली. हां, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल नाही? तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल मग कधी पण आवर्जून आमच्याकडे या जेवायला. हां, तुम्हाला मी जेवायला नक्कीच घालेन. हां, या या, जरूर या. तर असं बरं वाटलं जरा. नंतर आपण बोलूया आणि जेवून घेतो. मित्रांनो, <clears throat> जेवणामध्ये आता आम्ही नाचण्याची भाकरी आहे इकडं, नाचण्याची, आणि जवला आहेत आणि वाकटी म्हणतात ना आपला बघ्या बघ्या त्यांचा कालवण बनवला आहे. आहे बघा, इकडं त्याला मी नाचण्याची भाकरी दिली नाही तर कारण ते काळी आहे ना म्हणून दिली नाही.
हम्म.
आता तो हा तांदळाची चपाती आहे कारण तो त्याला जवळ सेम मी फक्त नाचण्याची घेतली आणि त्याला गव्हाची दिली आहे, कारण पाहुणा आला आहे ना, मग त्या नाचण्याची भाकरी कशी देऊ.
माझ्या इकडे चपाती आहे बघा, चपाती खातोय आणि जवळा.
हा माझा इकडे मित्र आहे यश तबीब.
जास्तीत जास्त आपल्या भावाला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
हां,
जर मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट नाही केला ना, मराठी माणूस आयुष्यामध्ये कधीच पुढे जाऊ शकत नाही.
आणि मला
तर तुम्ही बघा, तुम्हाला जर सपोर्ट करायचा असला तर तुम्ही नक्की करा.
पुढे जाणार नाही हे आपल्या
तुम्हाला जर वाटत असेल नाही करायचं तर तुमची मर्जी, आमची जबरदस्ती नाही.
बरोबर
पण तुम्हाला जर खरोखर मनापासून वाटत असेल आपला मराठी माणूस कुठेतरी पुढे जावा तर नक्की सपोर्ट करा.
नक्कीच नक्कीच. आणि असे माझे सगळेजण जे सबस्क्रायबर आहेत ना ते मला खूप सपोर्ट करतात, माझे व्हिडिओ वगैरे सगळे बघतात. आणि तसे मी थोड्या वेळात मी तुम्हाला माहिती देईनच, कारण बरीचशी असे सबस्क्राईब लोकांनी कमेंट केल्यात ना, ते आपल्याला काही त्या नवीन असल्यामुळं सर्वांचं मी नावं मला लक्षात येत नाही, परंतु बरेचसे अशा लोकं आहेत की माझे माहूचे आहेत, परत बोरघरची लोकं आहेत, आणि तिकडे म्हटलं ना तर आमकुल वांदलोल इकडे माझ्या जवळचे लोक आहेत, ते पण मला मागे भेटले, मला कार्याच्या निमित्ताने गेलो होतो त्यावेळेला, त्यांनी पण खूप मला चांगले सपोर्ट केले, कमेंट वगैरे छान छान केल्यात. आणि प्रत्येक लोकांनी ज्यांनी ज्यांनी कमेंट मला केलं आहे ना त्यांचे मी मनापासून आभार मानतो. कारण काय आहे, कमेंट करतात त्या आपल्याला वेळ एवढ्या 100 काय 50 काय 20 येतात त्यांना नाही, पण आपल्या 10 12 15 येतात, त्यांच्यासाठी मी नक्कीच आभारी आहे. आणि असंच मला सपोर्टिंग करत राहा. झालं आता घरी जायला, कारण तो येशूला जाणार आहे कोलीवाड्यामध्ये. तर बरं वाटलं जरा घरी आला तर. आणि अशीच आमची दोस्ती राहणारच आहे आणि एकामेकाला सपोर्टिंग करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपले जेवढे कुणबी बांधव आहेत ते सगळे आपल्याला सपोर्टिंग करतात. तसंच हा पण माझा यूट्यूब चॅनलवाला आहे आणि तो पण मला चांगल्या पद्धतीने सपोर्टिंग करतो, म्हणून त्याचे मी मनापासून आभार. आणि त्याला कधी मी विसरणार तर नाही आहेच, पण तरी पण असं सहकार्य करत राहायला पाहिजे. मी मी पण त्याच्याकडे जातो येतो, तर असं मला सपोर्टिंग करतो तो जास्त करून. तर आता यश चाललाय घरी त्याच्या. तर म्हटलं हा वहिनी <laughs> वहिनी हो जेवण झाला? हां, तर यश निघाला घरी जायला. म्हटलं थोड्या जवळ जाऊन त्याला सोडून येतो. त्याच्याकडे गाडी आहे, आपल्याकडे गाडी नाही आहे, परंतु काही दिवसांनी आपल्याकडे लवकरच येणार आहे.
लवकरच येणार आहे, लवकरच येणार.
ते मी सस्पेंड ठेवलं आहे, कारण जास्त आधी हे नाही केलं आहे. पण काही दिवसांनी आपल्याला सुंदर अशी लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे, तिची पण आतुरता आहेच.
चला तर या आमच्या इकडे मग आलात तर कधी या नक्की.
नक्की आपल्या यश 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 बानकोटला राहतो ना, आणि तो जास्त व्हिडिओ वगैरे हा सगळ्या मच्छीच्या समुद्रातला खूप छान छान व्हिडिओ बनवतो हा तो.
बानकोटला कधी येणं झालं तर नक्की या. हा,
कारण काय आहे, त्याच्याकडे जवळ तो स्वतःची बोट वगैरे आहे, सगळ्या काय आहे.
एक उद्दिष्ट म्हणजे कसं माहिती आहे व्हिडिओ बनायच्या, कारण का माहिती आहे, कोणाला प्रॉपर फिशिंग कशी करतात, म्हणजे मासेमारी कशी करतात ती कोणाला माहिती नाही, आणि त्याच्या मागची जी मेहनत आहे ना ती तर बहुतेक कोणाला माहितीच नाही.
हां,
कारण प्रत्येकाला कसं वाटतं माहिती आहे, रोज जाळं टाकलं ना की त्याला तेवढीच मच्छी भेटेल, तर ते तसं नसतं. कधी कधी मित्रांनो कसं आहे माहिती आहे, कधी कधी मावरा भेटतो, कधी कधी नाही भेटत, कधी कधी डिझेल आहे ना तो पण सुटत नाही आणि माणसं पण सुटत नाही. कधी कधी 5-5, 10-10, 15-15 हजारचं पण नुकसान आम्हाला सोसावं लागतं.
बरोबर बरोबर.
तर असं नाही की रोज जाळी टाकू आपण समुद्रामध्ये आणि मासे भेटतील, असं नसतं. जर त्या पॉईंटला मासे असतील ना तरच ते भेटतील, नाही तर मग ते मासे भेटत नाही. तर हे त्याच्या मागचं कारण आहे पाठीमागचं.
तर आणि त्यांचीसुद्धा खूप मेहनत आहे आणि तो एकदम व्यवस्थित पद्धतीने जवळून व्हिडिओ बनवतो.
हां,
म्हणजे कशा पद्धतीने व्हिडिओ आपले मच्छीचा व्यवसाय करतात आणि जवळ जाऊन कशा पद्धतीने मेहनत करावी लागतो, कसे पकडायची आणि जाळे कसे टाकायचे, जाळे परत ओढायच्यात, तेवढे जाळे ओढायच्यात, त्यांना सेटिंग करून कुठे फाटला असेल किंवा त्याला बऱ्याचशा अशा काही गोष्टी असतात की त्या आपण जवळून बघतो तर तो पूर्णतः त्या जवळून बघण्याचा आनंद जो असतो तो वेगळा असून त्याच्यातून काही लोकांना शिकायलासुद्धा मिळतो.
हॅलो. हा, इकडे मंडणगडला आता निघतोय जरा, ते काका होते ना त्यांच्याकडे आलेलो जरा घरी. ते भानसे माहिती भानसे, महेश भानसे त्यांच्याकडे आलो जरा, ते भेटले ना सोडून. हाय मंडणगडला आता निघतोय घरी जायला. तू कुठं आहेस? दापोली फाटा जवळ मी आता निघतोय जायला. अरे नाही खाली नको आता, तू एक काम कर, तू शेवट वरती ये आता, मी कंटाळलो शपथ सांगतो जाम.
अशा पद्धतीने तो कंटेनर बनवत असतो. तर मित्रांनो, त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
तू ये, कुठे येशील? आंबेडकर कॉलेज येशील?
माझेसुद्धा तो सपोर्टिंग करतो आहे, तर तुम्ही त्यालासुद्धा सपोर्टिंग करत राहा.
हा ये जरा लवकर 15 एक मिनिटात.
माझे जेवढे सबस्क्रायबर बंधू आहेत त्यांचे भगिनींचे पण तुम्ही सर्वांनी त्याला सपोर्टिंग करा आणि व्हिडिओ अशाच बघत राहा, कमेंट करत राहा.
कुठं स्टँड आहे? स्टँडला झालो तर कोणी कोण भेटलो म्हणून बोलतोय तुला. तिकडे वरती आहे आंबेडकर कॉलेज जवळ, मी थांबतो इथं तिथे सावलीत.
आणि जेवढ्यांनी माझ्या ज्या काय आजपर्यंत व्हिडिओ बघत आहेत ते कमेंट करतात, तर त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांना मी कधी विसरणार नाही.
हा
भले छोटी कना कमेंट असो, पण ती केलेला आपल्या स्फूर्ती वाढते, एक एनर्जी येते.
हा,
अरे नाही, आपल्याला कोणीतरी सांगितलं आहे त्या पद्धतीने आपल्याला करायला पाहिजे. आणि काही काही गोष्टी अशा आहेत ना की तुमच्याकडून पण आम्हाला शिकायला मिळतात, आमच्याकडून काही चुका होत असतील किंवा काय त्या सुधारण्याचा आम्हाला ते प्रयत्न करतो, कारण आम्ही हे शिकतो आहे.
शिकायला मिळतात.
आम्ही काय एवढे मोठे कोण असं हे नाही आहोत, युट्यूबर नाही आहेत मोठे, परंतु छोट्या छोट्या गोष्टी काही काय असतात नाही त्याच्यातून शिकायला नक्की मिळते, त्या तुमच्याकडून मिळतात आम्हाला, तुमच्या कमेंटमधून आम्हाला शिकायला मिळतं, म्हणून आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघत असतो.
तुमच्या कमेंट्समधून भरपूर काय शिकायला भेटतं आम्हाला. काय काय कसं माहिती आहे, काय काय लोकांच्या निगेटिव्ह कमेंट असतात, काय काय लोक पॉझिटिव्ह कमेंट असतात.
बरोबर.
तर कसं माहिती आहे, त्याच्यामध्ये आम्हाला वाटलं की बाबा आपल्याकडनं खरोखर ही कुठली तरी चूक होते, तर त्याच्यामध्ये आणखीन कुठला तरी बदल करायचा आहे, तर त्यामुळे आपल्याला त्या व्हिडिओमधून आपल्याला बदल करायला मिळतो.
आणि त्यातनं आम्हाला शिकायला पण मिळतो. चला तर मित्रांनो, बराचसा वेळ होतो आहे.
चला
आणि दुसरी गोष्ट, हा, यशला पण जायचं, तो माझ्या शब्दाखातर आला इकडे, बरं झालं, बरं वाटलं. तर आता तो निघतोय जायला आणि मला वेळ आहे अजून जायचा. माझं जरा काम आहे, ते काम आठवणार. आम्ही सोबतच जाणार होतो, त्याच मार्गाला आहे, पण त्याचा मार्ग थोडा वेगळा आहे, माझा खाली आहे. तिथून जवळजवळ 10 किलोमीटर आहे, तो इकडे 10 किलोमीटर आहे ना. चल चल, बाय बाय.
चला तर बाय.
हां, ओके, बाय बाय. तर येत राहा. हां, चल.
चला.
हो हो हो, चल बाय. तर निघालाय, जातोय आता घरी तो. चला, ए फोन कर पोचल्यावर बाबा.
हो हो हो.
हां हां, सांभाळून जा. तर मित्रांनो, तर आता यश येऊन गेला आपल्याकडे आणि जरा बरं वाटलं. असं काय कधीतरी आपल्या का का जे आपले फ्रेंड्स आहेत त्यांना बोलवून आपल्या त्यांचा पाहुणचार करणं आपलं काम आहे आणि थोडं बरं वाटतं की काही गप्पा गोष्टी होतात, त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळतात. आणि खरोखर तो मुलगा खूप छान आहे, आपलं समजावून वगैरे सांगतो सगळ्या गोष्टी. हां, हे बघा आमचे साहेब बसले तिकडे, बघा दाखवतो तुम्हाला आमचे मामा. मामा मामा जेवले काय?
हात करा तोंड
हे बघा कसे रावसाहेब बसले ते बघा इकडे. हा, पोट बघा कसा वाढलाय बघा, आहे ना, खाऊन मस्तपैकी टमटमीत तंदुरुस्त.
टमटमीत.
आणि मामा असे आहेत ना, खाऊन पिऊन तंदुरुस्त आहे, बिंदास. आणि मामांच्या इकडे आमच्या माम्या, हे बघा इकडे मामी, हे बघा ही आमची मामी.
मामिया.
जेवण झाले ना मामी? जेवले ना? हां हा, इकडे आमचा वाघ आला बघा, आमचा वाघ आला इकडे, आत्ताच येतोय कॉलेजमधून आलाय.
<laughs>
तर मित्रांनो, आमच्या असे मामा शेजारी आहेत, जेवले खावले की मस्तपैकी हवेशीर बसलेत. बघा कसं जोडा बसला दोघं जण बघा इकडे. इकडे मामी, इकडे मामा. आता ह्या मामा मामी चांगल्या मस्तपैकी गप्पा गोष्टी करणार 2-3 तास आणि नंतर जाऊन आराम करणार.
झोपणार.
<laughs> झोपणार म्हणजे काय बघाय नको, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उठणार नाही मग मामा. 6 वाजता परत मामानं उठवायला जायचं, मामा उठा, मामा उठणार.
हम्म.
अशा प्रकारे गावाला जगणं, हो, झाडांना पाणी वगैरे घालणं, इकडे माळ त्यांचेच आहे सर्व.
मग झाडांना झाडांना पाणी घालणार.
आणि गावाला जगणं म्हणजे सुखमय आहे आणि त्या सुखी आहे.
सुखी.
त्यांनी खूप काय बरंचसं करून ठेवलं, दाखवतो तुम्हाला, बघायचं आहे आणि काय काय केले ते. हे बघा, हे बघा, हे सगळे माळाचे झाडं वगैरे आहेत ना, हे बघा, हे बघा, या जवळजवळ माळावरती साधारणपणे म्हटलं ना तर आता 15 एक नारळ आहेत वरती, नारळावरती.
परवा काढले, 150 काढले.
हे परवा काढले जवळजवळ 100-150 नारळ काढले की ह्याच्यावर पण आहे, ह्याच्यावर नाही म्हटलं ते एक 25 मामा इकडे 4 4.